नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस लिव्हर बिघडते त्याची कारणे कोणती असतात ते आपण माहिती करून घेणार आहोत. कारण लिव्हर हा असा एक अवयव आहे की जो आपल्या शरीरासाठी तितकाच इम्पॉर्टंट आहे, जसं आपलं मेंदू म्हणा किंवा हृदय म्हणा, तितकाच महत्त्वाचा हा लिव्हरसुद्धा आहे. पण ज्यावेळेस ह्या लिव्हरमध्ये बिघाड होतो मग त्याची कारणे कोणती असतात ते आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. लिव्हर हा असा एक अवयव आहे की जो तुमचं रक्त फिल्टर करायचं काम करत असतो, पित्त निर्मितीचं काम करत असतो, तसेच जे औषधे असतील किंवा जे विषारी द्रव्य असतील की त्यांचं चयापचय हे सुद्धा या लिव्हरमार्फत होत असते, कोलेस्ट्रॉलची निर्मिती असेल, म्हणजे हा लिव्हर खूप महत्त्वाचा अवयव आहे. पण ज्यावेळेस तो बिघडतो मग त्याची कारणे कोणती असतात ती आता आपण माहिती करून घेऊयात. लिव्हर बिघडण्याची प्रमुख 5 कारणे. पहिलं कारण आहे जास्तीचं अल्कोहोलचं प्रमाण असणे, म्हणजे जर तुम्ही अतिमद्यपान करत असाल तर नक्कीच तुमचं लिव्हर हे डॅमेज होऊ शकते. दुसरं कारण आहे व्हायरल इन्फेक्शन्स, याच्यामध्ये हेपॅटायटिस मोडते. तिसरं आहे फॅटी लिव्हर, चौथं आहे ऑटोइम्युन डिसीज व पाचवं आहे काही ठराविक औषधं की ज्याच्यामुळे लिव्हर डॅमेज होण्याचा धोका हा अधिक असतो. आता आपण सविस्तरपणे ही कारणं बघूयात. पहिलं मी जे सांगितलं ते म्हणजे अतिमद्यपान. जर तुमचं अल्कोहोलचं इंटेक जास्त असेल, मग जर तुम्ही दिवसाला जर एक जास्त घेत असाल तर नक्कीच तुम्हाला हे लिव्हर डॅमेज होण्यास सुरुवात होऊ शकते. दुसरं आहे व्हायरल इन्फेक्शन, याच्यामध्ये हेपॅटायटिस येत असतात, म्हणजे कावीळ मुळते. तर याचं वर्गीकरण कसं होतं तर हेपॅटायटिस ए, बी, सी, डी आणि ई अशा एकूण या 5 प्रकारामध्ये हेपॅटायटिसचं वर्गीकरण हे होत असतं. व याच्यामधली जी हेपॅटायटिस ए आणि हेपॅटायटिस ई हे जे होत आहे ते तुम्हाला ज्यावेळी तुम्ही दूषित अन्न घेता किंवा दूषित पाणी पिता तर अशा कारणाने तुम्हाला ही कावीळ होत असते. व यातले जे राहिलेले जे आहेत हेपॅटायटिस बी, सी आणि डी हे तुम्हाला ज्यावेळेस ब्लड ट्रान्सफ्युजन किंवा बॉडीचं फ्लुइडचं ट्रान्सफ्युजन होते किंवा अनप्रोटेक्टेड सेक्स असतात अशा कारणाने हा हेपॅटायटिस बी हा होऊ शकतो. व ज्यावेळेस हेपॅटायटिस बी, सी, डी यांचे इन्फेक्शन होते तर हे जास्त क्रॉनिक लेवलला जाते, ज्यामधून तुम्हाला लिव्हर सिरोसिस किंवा लिव्हरचं फेल्युअर होणे किंवा लिव्हर कॅन्सर होणे अशा लिव्हर डॅमेजच्या त्रास तुम्हाला हे आजार होऊ शकतात. यातलं तिसरं कारण आहे ते म्हणजे फॅटी लिव्हर. आता फॅटी लिव्हर म्हणजे नेमकं काय, तर आपल्या शरीरात सर्वसाधारणपणे जी चरबी जी कार्यान्वित होत असते ते लिव्हर करत असते व ही जी चरबी आहे ती 5% लिव्हरमध्ये साठवली जाते. पण त्यापेक्षा जेव्हा ती जास्त प्रमाणामध्ये साठवली जाते अशा वेळेस ते लिव्हर फॅटी लिव्हर म्हणून समजलं जाते. फॅटी लिव्हर हा एक मोठा लक्षण आहे, एक मोठा त्रास आहे की ज्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला सांगेन, अपलोड करेन की ज्यामध्ये फॅटी लिव्हरमधून ते आपल्याला कसं प्रतिबंध करता येईल, नक्की कशामुळे होतं, मग किती ग्रेडिंग असतात त्याच्यामध्ये, त्या सर्वांची मी सविस्तर माहिती एका व्हिडिओमध्ये जरूर देईन.
यातलं चौथं कारण आहे ऑटोइम्युन डिसीज, म्हणजे ऑटोइम्युन हेपॅटायटिस. याच्यामध्ये काय होत असते तर हा जो कॉज आहे हे का होते हे माहिती नाही, ज्याच्यामध्ये जेनेटिक किंवा एन्व्हायरमेंटल फॅक्टरचा म्हणजे समावेश असू शकतो असं समजलं जातं, पण ॲक्च्युअल नक्की कॉज ऑटोइम्युन हेपॅटायटिस होण्याचं काय आहे हे अजून संशोधनामध्ये सिद्ध झालेलं नाही. व यातलं पाचवं शेवटचं कारण आहे ते म्हणजे काही औषधं. काही अशी ठराविक औषधं असतात की जे लिव्हरला डॅमेज करतात. ही सर्व कारणे झालीत लिव्हर डॅमेज होण्याची. आजच्या या पहिल्या पार्टमध्ये आपण लिव्हर बिघडण्याची कारणे कोणती आहेत त्याची माहिती घेतलेली आहे. जो दुसरा पार्ट आहे की ज्याच्यामध्ये लिव्हर बिघडल्यानंतर लक्षणं कोणतं शरीर दाखवतं, कारण बऱ्याच वेळेला लक्षणंही दिसतात पण हे लक्षात येत नाही की हे लिव्हर बिघडलेल्याचं आहे. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सविस्तर माहिती देणार आहे. व जो तिसरा पार्ट आहे याच्यामध्ये लिव्हर बिघडू नये यासाठी कोणते प्रतिबंधात्मक उपाय करता येतील का व यावर आपल्याला औषधोपचार कोणते करायचे आहेत, घरगुती उपाय त्यामध्ये काही असू शकतात का, याची सविस्तर माहिती आपण जो तिसरा पार्ट आहे त्याच्यामध्ये घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन की जी तुम्हाला महत्त्वाची आहे, तुम्हाला दैनंदिन आयुष्यामध्ये उपयोगाची आहे, याची सर्व माहिती मी तुम्हाला या माझ्या चॅनलच्या थ्रू देत असते. त्यामुळे नक्की तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.